आणि 2014 ते आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा आपल्या देशाकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहायला प्रयत्न केलेला आहे, तेव्हा तेव्हा त्याला चोख प्रतिउत्तर दिलेलं आहे. आत्ता आपण ज्यापासून तो हल्ला झाला त्यापासून पाकिस्तानच्या कशी काय अवस्था करायला सुरू केलेली आहे हे आपण सगळेजण ऐकतोय आणि तो तो फक्त ट्रेलर आहे. येणाऱ्या टप्प्यामध्ये आमचं मोदीजींचं सरकार, आमच्या अमितभाईंच्या नेतृत्व असलेलं गृह खातं, हे सगळेजण एकत्र मिळून पाकिस्तानला असा धडा शिकवतील की पाकिस्तानचा कुठला त्यांचा अब्बा पण परत आमच्या देशाकडे वाकड्या नजरेने बघणार नाही. भारत म्हटलं तर त्यांचे हात कापतील, असं एकदाच सबक आमचं केंद्र सरकार निश्चित पद्धतीने त्यांना शिकवेल, असं आम्हाला प्रत्येक भारतीयांना आमच्या मोदीजींवर विश्वास आहे.
साहेब, पुलवामामध्ये जेव्हा हल्ला झाला होता तेव्हा सर्जिकल स्ट्राईक झाला होता. ह्यावेळेला पण सर्जिकल स्ट्राईक होईल का?
बघा, आहे सिंधुदुर्ग आणि कुडाळमध्ये बसून एवढे मोठी दूरदृष्टी मी ठेवू शकत नाही. शेवटी मी जसं तुम्हाला सांगितलं की आपण मोदीजींवर विश्वास ठेवला पाहिजे. हे मनमोहन सिंगजींचं आणि लेच्यापिच्या काँग्रेसवाल्यांचं सरकार नाही, हे कणखर देशभक्ताचं, राष्ट्रभक्ताचं सरकार आहे. आणि म्हणून पाकिस्तान परत आपल्या भारताकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत पण करणार नाही. एवढं चांगलं एक उत्तर आणि संदेश येणाऱ्या काळामध्ये दिला जाईल. तो कसा देणार, कुठून देणार, हे मला असं वाटतं देशाच्या नेतृत्वावर आपण सोडून द्यावं.